नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी चालायला आलेले आहे. आता मी ठरवले आहे काही झालं तरी रोज चालायला यायचं. तर माझ्या रुटीनमध्ये ना मी हे ॲड केलेलं आहे. तर सकाळचं मस्त असं मी चालून आले एक तास, त्यानंतर घरी आले. घरी आल्याच्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तर मी हा स्टीलचा डबा ओपन केला, कारण रात्री मी त्यामध्ये ना इडलीचं पीठ आहे ते वाटून ठेवलेलं होतं आणि तेच पाहायचं होतं छान फर्मेंट झालेलं आहे का. पण ते खूपच छान असं फर्मेंट झालेलं होतं आणि आज मला इडल्या बनवायच्या होत्या ना, म्हणूनच मला हे बॅटर ना छान असं फर्मेंट झालेलं पाहिजे होतं. आणि आता ना उन्हाळा लागलेला आहे असंच वाटतंय, कारण फेब्रुवारी महिना चालू झालेला आहे तरीसुद्धा ना खूप ऊन लागतंय, जसं काय मे महिनाच चालू आहे असं. दुपारच्या वेळी खूप ऊन लागतं, सकाळची थोडी थोडीशी थंडी असते पण दुपारचं तर खूपच गरमी होती. आणि गरमीच्या दिवसांमध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये ना इडलीचं पीठ खूप छान फर्मेंट होतं, त्यामध्ये ना काहीही टाकायला लागत नाही, मेथीदाणे वगैरे काहीच टाकायला लागत नाही, ते ॲटोमॅटिक छान फर्मेंट होतं, कारण गरमी असते घरामध्ये पण आणि वातावरण पण गरम असतं त्यामुळं. तर आज मला ना इडल्या बनवायच्या होत्या आणि मला आज जास्त इडल्या बनवायच्या होत्या, कारण आमचे आहो ना मला बऱ्याच वेळा म्हणलेले आहेत की ऑफिसला इडली देत जा मला एखाद्या दिवशी, इडली सांबर वगैरे. पण मला काही जास्त भारी इडल्या बनवता येत नाही, ओके ओके येतात, म्हणजे खाण्यालायक असतात, पण मला असं वाटतं की माझ्या इडल्या जास्त छान होत नाहीत, त्यामुळं मी त्यांना ना ऑफिसला द्यायला टाळतच होते. पण आत्ता गेल्या काही दिवसांपासून ना माझ्याकडून ना इडल्या जरा छान होतात ते, म्हणून म्हटलं चला आता ना आपण एक दिवशी तरी यांना ऑफिसमध्ये देऊयाच डब्यामध्ये इडली. आणि आज मी ते ठरवलं की म्हटलं आज डब्यामध्ये ना इडलीच देऊया. आणि इडल्या वगैरे बनवायच्या असलं ना तर खूप वेळ जातो, त्यामुळंच मी ना ऑफिसच्या दिवशी ना इडली वगैरे बनवत नाही, कारण की ना इडल्या बनवा त्यानंतर वेगळा स्वयंपाक पण बनवा. पण आज मी स्वयंपाक नव्हता बनवला, चपाती भाजी नव्हती बनवली, तर डब्यामध्ये फक्त इडली सांबर चटणी असंच देणार होते. तर तर आठवड्याला किंवा पंधरा दिवसाला ना मी असं पीठ भिजायला टाकतेच, कारण की वरदला पण आवडतं आणि मलाही साऊथ इंडियन म्हणजे इडली डोसा हे खूप आवडतं. त्यामुळे ना पंधरा दिवसाला आठ दिवसाला मी हे बनवतच असते. पण इडली मी जास्त दाट बनवत नाही, डोसाच बनवते. तर इथं मी ना इडलीचं पहिली जी प्लेट होती ना ती काढून घेतली आणि ती छान अशी शिजलेली होती. तर ह्या पहिल्या प्लेटमधल्या थोड्याशा थंड होऊन दिल्या, त्यानंतर काढल्या. आता मी ना इडलीचा कुकर घेताना एक चूक केलेली आहे, काय ते मी पुढं सांगतेच, तर तुम्ही ही चूक करू नका जी मी केलेली आहे. तर आता ही जी पहिली प्लेट होते ना त्यामधल्या ना इडल्या खूप छान अशा निघल्या. मी तेल लावलं होतं आतमध्ये प्लेटला, तरीही थोड्या थोड्याशा त्या चिकटत होत्या, माहीत नाही का. तर मला असं वाटते की मी कुकर घेताना ही चूक केलेली आहे. तर कुकर जो आहे ना स्टीलचा, म्हणजे स्टीलची कढाई आहे आणि त्यामधल्या ह्या ज्या प्लेट आहेत ना त्याला ना छोटे छोटे ना छिद्र पाहिजे होते, पण याला छिद्र नाही आहेत. आणि याच्यामध्ये मी तेल पण लावते बॅटर टाकायच्या आधी, तरीसुद्धा ना त्याच्या आतमध्ये ना ते चिकटतंच, माहीत नाही का चिकटतं. तुम्हाला याबद्दल काही माहीत असेल तर मला नक्की कमेंट करा. हे पहा असं चिकटलेलं आहे. आणि आता पहिली प्लेट तर माझी खूप छान झाली होती, पण दुसरी प्लेट ना माझी अशी एवढी खराब झाली होती ना की मलाच पाहू वाटत नव्हती. आपोआप इडली तुटून जात होती आणि थोडीशी त्यामध्ये ना शिजायची पण बाकी होती आणि खाली सगळी चिटकली होती. म्हणजे ही प्लेट ना वायलाच गेली असं समजते मी. तर ना मी त्यामधलं ना काढून घेतलं, थोडंसं पाण्यामध्ये भिजायला ठेवली प्लेट. त्यानंतर परत दोन्ही प्लेट ना स्वच्छ अशा स घासल्या. त्यानंतर ना एक एक गोष्ट आज ना फसतच चालली होती आणि अशी एक जरी गोष्ट फसली ना तर असं ना मन जागेवरच राहत नाही. तर आता इथं कुकरमध्ये डाळ शिजायला टाकली होती, तर कुकरमध्ये माहीत नाही पाणी कसं काय जास्त पडलं, ते पण उतू चाललेलं होतं. तर वरससाठी मी ह्या मिनी इडल्या बनवल्या, त्या छान होतात, त्यामध्ये जास्त काही फसत नाही. मग प्लेट धुवून मी परत जास्त इडल्या बनवून घेतल्या, एक एक प्लेट ठेवून. आणि हे पा इडली बनवायला म्हणजे एवढी सगळी मेहनत लागते. आता नारळ मी यांच्याकडूनच फोडून घेतला होता. ओल्या नारळाची चटणी छान लागते त्यामुळं. आणि सकाळच्या घाईमध्ये ना एवढं सगळं करायचं म्हटलं ना तर खूप घाईघाई करायला लागतं. आता इडली खायला खूप भारी लागते, इडली डोसा खायला, पण त्यामागं ना एवढी सगळी मेहनत असते, एवढा सगळं ना किचनवरती पसारा पडलेला असतो. तर आता किचनवरती पाहू शकता की किती म्हणजे काहीच ठेवायला जागा नाही, सगळा किचन भरलेला आहे. तर सगळ्यात आधी ना मी इडल्या बनवून घेतल्या, इडल्या बनवून बाजूला ठेवल्या. त्यानंतर किचन सगळा साफ करून घेतला. किचनवरचं जे काही होतं ना ते सगळं साफ केलं आणि साफ केल्याच्या नंतर मग मी सांबर बनवायला घेतलं आणि इथं चटणी बनवायला घेतली. तर ओल्या नारळाचीच चटणी बनवणार होते, ओला नारळ होता, ओला नारळ आहोंनी सोलून दिला. तर मग ओ ओल्या नारळाची चटणी बनवली आणि त्या चटणीला ना मी छान असा तडका देऊन घेतला. आणि ना मला तडका देताना ना खूप भीती वाटते, कारण ते जर तेल उडलं ना तोंडावरती वगैरे कुठं हातावरती, तर त्याचे डाग जे आहेत ना ते लवकर जात नाही. त्यामुळे ना मला तडका द्यायच्या वेळेस ना खूप भीती वाटते, कारण ते तडतड वाजतं आणि ते ना उडतंच अंगावरती, हातांवरती, इकडं तिकडं. तर आता मी इथं ना चटणीला तडका वगैरे देऊन घेतला, माझी चटणी पण तयार होती. आता मी इकडं जोपर्यंत किचनमधलं आवरत असते ना तोपर्यंत वरचे पप्पा वरदला आवरून देतात स्कूलचं. आता मी इथं ना सांबार बनवायला घेतलं होतं. तर सांबार बनवायला आज माझ्याकडे शेवग्याची शेंग वगैरे काहीच नव्हती आणि उशीर पण झाला होता, त्यामुळं मी फक्त त्यामध्ये ना कांदा आणि टोमॅटो एवढंच टाकणार होते, जास्त काही नव्हतं माझ्याकडं. बटाटा होता, पण म्हटलं आता बटाटा लवकर शिजायचा नाही, त्याच्यामुळं ना म्हटलं की पटकन येताना कांदा आणि टोमॅटोच फक्त टाकून घ्यावं. आणि डाळ पण शिजवून घेतली होती मी इकडं कुकरमध्ये, ती पण उतू गेलं होतं, पण म्हटलं चला जाऊ द्या, आज ठरवलेलंच आहे ना द्यायचं आहे तर द्यायचं आहेच. आणि घरचे खाऊन खुश झाले ना तर बरं वाटतं की चला आपण केलेल्या मेहनतीचं काहीतरी झालं. आणि आपल्याला थोडंसं ना ॲप्रिशिएट केलं ना की हा छान झाला आहे तरी आपल्याला ना खूप भारी वाटतं. आपण जो पदार्थ बनवले त्याचं थोडंफार कौतुक झालं ना तर भारी वाटतं. तर इथं ना मी सगळे मसाले एकाच वाटीत घेतले होते आणि त्यानंतर त्यामध्ये टाकले. तर यामध्ये मी फक्त सांबर मसाला टाकला, त्यानंतर मिरची पावडर टाकली आणि कढीपत्ता वगैरे टाकला होता. नंतर शिजवलेली डाळ आहे ना ती टाकली. डाळ शिजायच्या वेळेसच मी त्यामध्ये हळद पण टाकून घेतलेली होती. तर इथं आता ना मी सांबरला मस्त अशी फोडणी दिलेली होती. तर सांबर इथं करायला ठेवलं, सांबर वगैरे होते तोपर्यंत मग आता मी यांचे जे डबे आहेत ना ते भरायला घेतले. तर दोघांच्या डब्यामध्ये मला इडली द्यायची होती आणि वरदच्या पप्पाच्या डब्यात जरा जास्त इडली द्यायची होती, कारण त्यांना ऑफिसला न्यायचे होते आणि भाजी चपाती काही मी देणार नव्हते, त्यामुळे इडल्याच जास्त द्यायला लागणार होत्या. तर बऱ्याच दिवसांनी असा ना मी हा घाट घातला होता ऑफिसला इडल्या वगैरे देण्याचा. आता की यांना आवडतात की नाही माहीत नाही, पण मी बनवल्या होत्या. तर सांबराचा तर छान वास सुटलेला होता, खूप छान झालं होतं. कमी सामान होतं पण छान झालं होतं. आता इथं जेवढ्या इडल्या मी बनवल्या होत्या ना तेवढ्या सगळ्या मी यांना ना डब्यामध्ये भरून देणार होते. आता त्यांच्या टिफिनमध्ये बसणार नाही म्हणून हा जो खजूरचा डबा होता ना माझ्याकडं घरामध्ये, त्यामध्ये ना मी ह्या सगळ्या इडल्या भरल्या आणि पहा मी अशा अरेंज करून ठेवल्या त्यामध्ये. तर त्यामध्ये काही इडल्या भरल्या, त्यानंतर त्यांच्या ऑफिसचा डबा आहे त्यामध्ये पण काही इडल्या भरल्या. तर असे दोन डबे इडली मी दिल्या त्यांच्या डब्यामध्ये. त्यानंतर ना मी चटणी जी बनवली होती ना खोबऱ्याची, ती पण ना या डब्यामध्ये एका डब्यामध्ये दिली आणि एका डब्यामध्ये ना स्टीलच्याच डब्यामध्ये मी त्यांना सांबर पण दिलं. तर सांबरला ना खूप छान अशी उकळी आलेली होती आणि खूप टेस्टी पण झालं होतं. तर सांबरमध्ये थोडासा गूळ पण टाकायचा, मग छान लागतं, आंबट गोड अशी चव. तर आता नाश्त्यासाठी मला डोसे बनवायचे होते. ड डब्यासाठी तर इडली झाली, पण आता नाश्त्यासाठी डोसे बनवत होते आणि खूप घाईघाई माझं सगळं चाललेलं होतं. व्हिडिओ पण शूट करत होते, बनवत पण होते आणि सकाळ सकाळ खूप घाई असते, तर ना डोसे पण खूप छान होतात ते. तर मस्त असं इथं ना मी ताट तयार केलेलं होतं. तर आता दोघांना पण मी नाश्ता करायला दिलेला, त्यांचा नाश्ता झाला, त्यांचे डबे वगैरे झाले. ते डबे घेऊन ना एकजण ऑफिसला एकजण स्कूलला गेला. त्यानंतर मग मी निवांत झाले आणि मग मी माझ्यासाठी नाश्ता बनवला. माझ्यासाठी गरम गरम डोसे बनवले आणि खायला घेतले आणि खरंच खूप म्हणजे खूप छान अशी टेस्ट झालेली होती आणि मलाच खूप आवडली आणि ऑफिसमध्ये पण सगळ्यांना आवडणार आणि आहोंना पण आवडणार. तर असा होता आजचा ब्लॉग. तर आज असं मी ना खूप अशी धावपळ केली आणि घरच्यांना मस्त असं इडली डोशाचा आज नाश्ता आणि जेवणात पण इडली डोसाच खायला घातला. तर तुम्हीसुद्धा असं ऑफिसच्या डब्याला किंवा स्कूलच्या डब्याला इडली देता का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही इडली वगैरे कसे बनवता ते पण कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.